नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी परत आले आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सध्या तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सेकंड हँड मिनी ट्रॅक्टरांचा स्टॉक अवेलेबल झाले. मित्रांनो, तुम्ही बघता या ठिकाणी हा व्ही एस टी शक्ती आहे, दोन हजार सोळाचा मॉडेल आहे. मित्रांनो, या ठिकाणी परत दुसरा व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर, जो की मॉडेल मित्रांनो दोन हजार दहाचा. तुम्ही याची कंडिशन बघू शकता. हा इकडे दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे, कुबोटा बी सत्तावीस एक्केचाळीस एस, जपान टेक्नॉलॉजीवाला. मित्रांनो, इकडे व्ही शक्ती दोन हजार अठराचा मॉडेल आहे. परत हा इकडे समोर आणखी <coughs> सो सोनालिका आहेत, दोन हजार सतराचा मॉडेल. तुम्ही याची कंडिशन बघू शकता. हा इकडे समोर परत एक कुबोटा आहेत, जो की मॉडेल आहे मित्रांनो दोन हजार एकवीसचा. हा इकडे समोर एक मॅसी फर्ग्युसन आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. इकडे हा कुबोटा दोन हजार सोळाचा मॉडेल. त्याची कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम गुड कंडिशन ट्रॅक्टर. मित्रांनो, सर ट्रॅक्टर चालू आहेत आणि यांचे पेपर देखील तुम्हाला क्लिअर भेटून जातील. हा फार्मा ट्रॅक, इकडे व्ही एस टी शक्ती दोन हजार अठराचा मॉडेल. हा इकडे स्वराज शे डबल सातशे एफ ई. समोर हा दोन हजार एकवीसचा मॉडेल कुबोटामध्ये. हा इकडे व्ही एस टी शक्ती दोन हजार सोळाचा मॉडेल आहे. हा कॅप्टन दोनशे पन्नास डी आहे, फोर बाय फोर ट्रॅक्टरचे, दोन हजार एकवीसचा मॉडेल. हा आणि इकडे आपला मॅसी फर्ग्युसन साठ अठ्ठावीस, जो की मॉडेल आहे मित्रांनो दोन हजार एकवीसचा. अगदी सर्व ट्रॅक्टर गुड कंडिशनमध्ये. त्यासाठी तुम्हाला येते मित्रांनो, आपला जो पत्ता आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसचा, राजूर गणपती रोड, जालना.